आणि आज पण उरुळी देवाची मध्ये अं, दहा नंबर गटामध्ये बैल पळाला आणि टॉपचा बैल होता राजधानी एक्सप्रेस बालमा.
हा.
त्याच्याबरोबर म्हणजे आपण गाडी विजयी केली आपली.
चांगली गोष्ट विजय केली.
हो.
नमस्कार मित्रांनो, आज एक आगळ्या वेगळ्या जातीचा म्हणजे आपल्या भागात न पळणारा बैल पण सध्या टॉप मध्ये पळतोय असा एक नंदी आपण पाहायला आलोय. बघूया आपण त्यांचे मालक त्याच्याविषयी काय माहिती सांगतात. शेठ नमस्कार, आपलं नाव?
माझं नाव अखिलेश दिवेकर.
आपल्या नंदीचं नाव काय?
आपल्या बैलाचं नाव मल्हार आहे.
मल्हार. काय वेगळ्या जाती दिसतोय, कोणती जात वगैरे काय?
तो नागोरी जातीमध्ये मोडतो.
नागोर जातीमध्ये. कुठं बघायला भेटतो जास्त प्रमाणात आपल्याला?
हे एमपी साईडलाच हे बैल जास्त आहेत आणि आपला बैल पण तिकडचाच आहे.
तिकड जाते मग आपला घरचाच म्हणायला लागत,
घरचाच बैल आहे, तिकडे होता, आता फक्त इकडे आलाय महाराष्ट्रात पळायला.
महाराष्ट्रात आला पळायला. कसं काय नियोजन घरी त्याचा, व्यायाम बियाम आहार बिहार काय काय नियोजन असतं?
तो एक पंधरा दिवसच झालाय आपल्या इकडे आलेला आहे.
हा,
आज त्याचं तिसरंच मैदान आहे.
तिसरं मैदान
तिसऱ्या मैदानात तो आज दुसऱ्या मैदानाला गटपास झालेला आहे.
म्हणजे स्पीड एक टॉपच आहे म्हणायचं.
हा, स्पीड चांगलं आहे त्याला.
चांगलं आहे. बाकी काय विशेष काय सांगतात त्याबद्दल?
विशेष काय, आता तिकडून एमपी वरून आलेला आहे तो.
हम्म
स्टार्टला आल्या आल्या तरी लोकांना आपल्या इकडच्या माहित नव्हतं की कसा पळतो काय पळतो, त्यामुळे आपल्याला थोडं पायऱ्याला अडचणीच आल्यात.
कसा बोलतो?
त्यामुळे त्या लोकांना वाटायचं की सेकंदात पळतो, हे तीन फेऱ्याला इकडं आपल्या इकडे तो बैल पळत नाही जास्त म्हणून.
हा,
पण ते आल्यानंतर ते चौफुल्याला आमच्या तिथे एक पहिलं मैदान झालं, तिथं त्यांनी गटपास झाला आणि त्यानंतर मग बैल आपला चर्चेत आला चांगला.
अंतराने गट पास केला होता.
अंतराने सुट्टा निकाल घेऊन गट पास केलेला पाहिलाच मैदानात. तिकडे सेकंदात पळत होता का पहिला होता तिकडे?
नाही, तिकडे पण तीन फेऱ्यातच पळायचा,
हा,
आपल्या इकडच्या लोकांना तसं वाटतं ना.
पण आपल्या लोकांना वाटायचं की तो तीन तिकडे सेकंदात पळायचा.
असा विषय.
त्यामुळे आपल्याकडे आल्या आल्या तिकडं त्याला पायऱ्याला अडचणीत आल्या.
हा,
मग आपले यवतचे मित्र आहेत गल्लास ग्रुपचे, हा मयूर दोरगे, त्यांनी आपल्याला मदत केली आल्यानंतर.
गल्ला मयूर दोरगे. हा,
आता पण त्यांच्याच नियोजनातच आपलं सगळं चाललेलं आहे.
त्यांच्याच नियोजनात चाललंय. ते तर दिसतंय सध्या काय सुट्टाच निकाल घेतलाय आता पण गट गट पास झाला तर.
आता पण दहाव्या गटात त्यांनी एक टॉपचा बैल होता, सातारा एक्सप्रेस बालमा होता त्याच्या गटात, त्या गटात त्यांनी गट पास केलेला आहे.
हम्म
आपल्याला त्या गोष्टीचा खूप आनंद आहे आता.
काय वाटतं आपल्याकडे अजून असे बैल होतील का तयार?
तर काय आपल्याकडे तर सांगता नाही येत आता, आपला तर आलाय, आपला पळतोय, बघू आता.
हा, ज्याचा नंदी पळतो त्याचं नाव काय टॉपलाच राहतं, त्यात काय विषयच नाही.
हा, ते आहे, जसं पळाल्यावरच लोकांना आता चर्चेतच आपला बैल आलेला आहे. पळाल्यावर लोकांना कळतं की तिकडची बी बैल आपल्या इकडे तीन फेऱ्यात पळताय म्हणून.
चर्चेत आले ना एकमेव असा वेगळा दिसणार आहे, त्यामुळं जास्त चर्चेत आलाय.
हा, लोकांचं लक्ष असतं, वेगळा दिसतोय जरा, त्याचे शिंग वगैरे खाली आहे त्यामुळे तो दिसतोय वेगळा, त्यामुळे लोकांचं असतं त्याच्याकडे लक्ष बऱ्यापैकी.
हा हा, त्यामुळे अं शेठ तुम्ही काय म्हणताल?
अं, तुमचं नाव?
अनिकेत दिवेकर, मी याचा छोटा भाऊ आहे.
अं, कलेटा.
हो.
अं, काय सांगताल मल्हार बद्दल?
अं, मल्हार ऍक्च्युली एमपी ला पळत होता.
हा.
एमपी ला दाजींकडे पळत होता. तिकडे म्हणजे त्यांच्या इकडे एवढी पब्लिसिटी नाही ना बैलगाडा शर्यतीसाठी. आपल्या इकडे कसं फेमस आहे बैलगाडा शर्यत, मग आपला बैल पळला की फेमस होतो इकडं.
हा बैलगाडी टॉपला.
तर त्याच्यामुळं आमचं बोलणं झालं दाजींसोबत, भावाचं माझं बोलणं झालं.
हा.
मग ते म्हणले की आपण आता इकडं त्याला पुण्यातच पळू.
ठीक आहे.
पुणे भागात म्हणजे बैलगाडा शर्यतीला जास्त वॉन्ट आहे.
जास्त प्राधान्य आहे.
हा, मग त्यामुळं अं, आपल्या आमच्या गावात म्हणजे चौफुल्यावर मैदान होतं, चौफुल्यावर मैदान होतं.
हा.
मग आम्ही दाजींना म्हणलो की बैल पाठवून द्या. एमपी वरून आम्ही तीन दिवस आधी बैल मागून घेतला. तीन दिवस बैल आधी मागून घेतला आणि मग चौफुल्याचं मैदान पडलं आणि गटालाच त्यांनी सुट्टा निकाल घेतला.
बरोबर.
मग सगळ्यांच्या नजरा बैलावर गेल्या सुट्टा निकाल घेतल्यावर.
पहिल्याच गटात. हो.
आणि आज पण उरुळी देवाची मध्ये अं, दहा नंबर गटामध्ये बैल पळाला आणि टॉपचा बैल होता राजधानी एक्सप्रेस बालमा.
हम्म. हा.
त्याच्याबरोबर म्हणजे आपण गाडी विजयी केली आपली.
चांगल्या प्रकारे विजय केले.
हो.
अं, तसा टॉपचा नंदी तो पण आहे.
हा, तिकडे एमपी मध्ये टॉपला पळतो. अजून आपल्या भागात माहिती नाही ना की बैल कसा पळतोय, काय पळतोय, त्याच्यामुळं
बैल कसा आपल्या इकडं अं, आता तिकडचा आहार तर काय वेगळा असेल, आपल्या इकडे आहारात काही बदल काय झाला मग का?
नाही नाही त्याच्या इकडे आम्हाला सांगितलं होतं की त्याला दोन तीन लिटर दूध ठेवायचं, बाकी रेग्युलरच आहे, बाकी काही असं नाहीये की
हा.
त्याचं म्हणजे खुराक बिराक खुराक बिराक त्याचा काय असा वेगळा नाहीये, नॉर्मलच त्याचं आहे, नॉर्मलच खाणं आहे त्याचं आपलं क- आणि फक्त त्याला दूध सकाळ संध्याकाळ त्याला दूध असतं, बाकी त्याचं काही नाही.
वेगळं, नॉर्मलच आहे. आणि एकदम श-
एकदम मार्क नाही काही नाही, त्याला एक कुणी पण धरून घेऊ श- जाऊ शकतं.
म्हणजे एक प्रेमळ बैल थोडक्यात म्हणायचं का?
प्रेमळ म्हणजे त्याला ते एक दाव्यावरच तुम्ही आता पण बघू शकता, तो एक दाव्यावरच आहे, काही त्याला काहीच नाहीये ना मूर्खी आहे त्याला काही आहे.
हा, एक डावावरती ते
गरीब बैल आहे एकदम आपला, मारत नाही काही नाही.
बरोबर आहे, दिसताना शांत दिसतोय. अं, मग त्याचं कसं काय व्यायामाचं वगैरे काय नियोजन, फेरे बिरे काढता का काही?
नाही फेरे टाकतो आपण, पण सध्या कंटिन्यू ग्राउंड चालू आहे, त्यामुळं काही आता सध्या तरी व्यायामाचं नाहीये, ग्राउंडवरच आहे. एक तीन चार दिवसाला आराम करून तो ग्राउंडवरच आहे.
मग तीन चार दिवसांनी आरामाने बैल काढता.
हा, आरामावर बैल काढतोय आपण.
अं, नियोजन कोण करतो, तुम्ही स्वतः करता का कोण भाऊ वगैरे?
हा.
आम्ही दोघं म्हणजे आम्हाला फोन येतात पायऱ्यासाठी. आता आपले अं, धुमाळ सर होते मैदान रिपोर्टर वाले, त्यांनी मुलाखत घेतली होती.
हा. हा.
मग त्याच्यानंतर आम्हाला पैरे बिरे यायला लागले. हो, मग त्याच्यानंतर आम्हालाच फोन येतात, मग आम्ही जो बैल फळ बघून पायऱ्या करतोय.
वायदे वगैरे तसला काही विषय नाही म्हणायचा.
तसला नाही विषय, तसला वैदिक आपण पहिल्यांदाच उतरलोय क्षेत्रामध्ये, तसलं कळत पण नाही.
आपल्याला गरज पण नाही अजून काय वयाची पडलेली.
हा.
आणि आपले मित्र आपल्याला सध्या तरी यवतचे मित्र आहेत ना गल्लास ग्रुपचे, ते मयूर दोरगेन, ते ते आपल्याला त्यांचे
सहकार्य. हम्म.
मग मित्रांचं सहकार्य आहे.
सहकार्य, त्यांचं सहकार्य भरपूर आहे आपल्याला, सगळं सहकार्य त्यांचंच आहे सध्या तरी आपल्याला. आणि आपल्याला पण आता फोन वगैरे येत आहेत पायऱ्यासाठी, पण आपण बी आता चांगल्या स्पीडचे बैल बघून त्याला घालू.
हम्म.
तुम्हाला काय वाटतंय, जर एखाद्या गरिबाने बैल मागितला टॉप तर त्याचा पळणार असेल तर तुम्ही काय देऊ शकता का नाही?
शंभर शंभर टक्के देणार, शंभर टक्के.
आपण त्यांना बैल समजा आपण दिलेला होता सासवडच्या मैदानात पण आपण बैल दिला होता एक जणांना.
हा पाहिला आपण सासवडच्या मैदानात आलेला.
हो.
हा, बारामतीचा बैल होता, त्यांना पण आपण बैल दिला होता.
हम्म.
त्यांच्या त्यांनी फोन केला, अचानक आमचं नियोजन झाले, आपण त्यांना लगेच बैल दिला होता.
आमचं
आपण कुणाला बैलाला द्यायला आपण नाही ना म्हणजे ज्याचा बैल पळणार आहे आपल्या बैलासोबत पळेल, आपण त्यांना बैल देणारच.
नाही नाही. हा
सासवड मैदानाचं पण बघा, आमच्या बैलाला एक थाप पण मारली नाही.
हा
म्हणजे स्वतः त्यांचा, आमचा ड्रायव्हर पण नव्हता, त्यांच्या ड्रायव्हरने सांगितलं आम्हाला.
सासवडच्या मैदानात. मग आपल्या तर मैदानात असतं ना, मग सुट्टी वगैरे कोण करतो? सुट्टी मेकर कोण असतंय?
आम्हीच थांबतो. सु- सुट्टीला बैल एकदम शांत आहे.
शांत, अजिबात हे करत नाही असं आहे का?
हो, नाही नाही, काहीच नाही. हो.
बरोबर आहे. मग बाकी काय वैशिष्ट्य सांगताल आता आल्यापासून काय अनुभव चांगला?
वैशिष्ट्य फक्त बैल पळतोय, कुठून पण टाका, डावीने झुपा उजवीने झुपा, डावीने तर जास्त स्पीड लावतोय. आज पण बघा तुम्ही, स्पीड लावतोय बैल.
हा.
बैलाचं वैशिष्ट्य म्हणजे फक्त स्पीड आहे, बाकी काय नाही. मग दिसायला बारका आहे, खालून ताणतो बैल.
दिस- दिसायला मूर्ती राहण पण अं, कीर्तिमान अशा प्रकारचा आपला मल्हार आहे.
कीर्तिमान हा, खालून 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 ताणतो.
तळात कशी सुट्टी करतोय? तळातल्या स्पीड?
तळात पण एकदम स्पीड, तळात म्हणजे त्याला कमी अंतरात स्पीड जास्त आहे ना, मग तळात जास्त स्पीड घेतोय तो.
हम्म. असं विषय का?
हो.
चला बाकी आता पळतोय म्हणलं काय पर्याय तर काय अडचणी येणारच नाही इथून पुढे.
नाही.
तरी पण तुम्हाला इथून पुढे मल्हार खूप पळेल अशी अपेक्षा करतो आणि ते प्रार्थना करतो.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
चला धन्यवाद.